रात्रीचे 2 वाजलेले आहेत. हातात वही आणि पेन घेऊन जरांगे पाटील काहीतरी लिहित आहेत. 12वी शिकलेला हा पट्ट्या नेमकं काय करत आहे? नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे.
फडणवीस झालं का नाही आता टाईट घंट्यात वया?
महिन्यापेक्षा जास्त काळ लोटला आहे, परंतु जरांगे पाटील एकाच गोष्टीवर ठाम आहेत, तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणासाठी गेल्या 10 महिन्यापासून जरांगे पाटील विविध दौरे करीत आहेत. आजपर्यंत जवळपास जरांगे पाटील यांनी 9 ते 10 दौरे केलेले आहेत. गावगाडा असो किंवा जिल्हा असो किंवा तालुका असो, प्रत्येक गावात जाऊन जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाविषयीचे दौरे करीत आहेत. बरोबर जरांगे पाटलांनी 5 आमरण उपोषण देखील झाले आहे. या सर्व घडामोडीत अनेक वेळा दगदग धावपळ देखील झालेली आहे, परंतु हा पट्ट्या मराठा आरक्षणाचा विषय खाली पडून द्यायला तयार नाही. अगदी जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असताना देखील ॲम्ब्युलन्समध्ये बसून पुणे येथील कोर्टामध्ये जरांगे पाटील हे दगदग आणि धावपळीच्या काळामध्ये हजर झाले आहेत. मराठा आरक्षण हीच माझी प्रमुख मागणी असल्याचे जरांगे पाटील हे सातत्याने सांगत आहेत. जोपर्यंत मी मराठ्यांना आरक्षण मिळवून देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, हे वाक्य सातत्याने मनोज जरांगे पाटील हे बोलताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पाटील अजिबात थांबायचं नाव घेत नाहीत. तब्येत साथ देत नाही तरी बी मराठा आरक्षणाचा लढा ते अगदी ताकदीने लढताना पाहण्यास मिळत आहे. अगदी मराठा आरक्षणाविषयीचीच काहीतरी लिखाण रात्रीचे 2 वाजता मनोज जरांगे पाटील हे आपल्याला लिहिताना पाहण्यास मिळत आहे. आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी सरपंच पांडुरंग तारक यांच्या घरी मनोज जरांगे पाटील असून काहीतरी रात्री 2 वाजता आरक्षणाच्या मुद्द्यावर ते लिखाण करताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी घराची पायरी देखील ओलांडणार नाही, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठा बांधवांना सांगितलं आहे आणि सांगितल्याप्रमाणेच ते आज आपल्याला मराठा आरक्षणाचा लढा लढताना पाहण्यास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता की रात्रीचे 2 वाजलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये पेन आणि वही आहे. काहीतरी मराठा आरक्षणाविषयीचे
आणि मराठ्याला आरक्षणच देतो ओबीसीतून, नाही त्यांना सगळ्याला पाडतो.
जरांगे पाटील अनेक दौरे करीत आहेत, सभा घेत आहेत, ह्याचबरोबर आमरण उपोषण देखील ते वेळोवेळी करत आहेत. ह्या आमरण उपोषण दरम्यान, दौऱ्यादरम्यान किंवा सभेदरम्यान अनेक नेते मंडळीकडून त्यांच्यावर आरोप देखील केले जात आहेत, परंतु ह्या आरोपाला व्यवस्थित तोंड देण्यासाठी मनोज जरांगे पाटील काहीतरी लिखित स्वरूपामध्ये तयारी करत असल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कुठंतरी व्यवस्थित बोललं पाहिजे, मराठा आरक्षणाचा प्रश्न कसा सरकारला पटवून देता येईल, मराठा समाजातील तळागाळातील लोकांना मराठा आरक्षणाचं महत्त्व कसं पटवून सांगता येईल, ह्याची ताळेबंद करताना मनोज जरांगे पाटील हे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आरक्षणाचा गुंता कसा सोडला जाईल, कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल, ह्याचबरोबर आलेल्या शिष्टमंडळातील आमदारांना कायद्याच्या चौकटीत राहून मराठा आरक्षणाची बाजू कशी पटवून देता येईल, ह्याच सर्व गोष्टीचा अभ्यास मनोज जरांगे पाटील हे हातात पेन आणि वही घेऊन करताना पाहण्यास मिळत आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून मनोज जरांगे पाटील हे तमाम मराठा समाजाला आरक्षण मिळावे ह्यासाठी आपला सर्व मराठ्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी मनोज जरांगे पाटील हा लढा लढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हा प्रामाणिकतेने लढा लढत असल्यामुळे लाखो मराठा समाज आज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहताना पाहण्यास मिळत आहे. रात्रीचे 2 वाजले असून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाविषयाचा काहीतरी गुंतागुंतीचा आराखडा सोडवण्यासाठी ही लिखापडी करत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.